नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत Kadak Baat. एक वर्षांपूर्वी वाजत गाजत india alliance ही भारतातल्या सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन स्थापन केली. तेव्हा modi अर्थात उजव्या शक्तीविरोधात लढण्यासाठी आम्ही आमचे आपापसातले भांडणं दूर ठेवून भाजपला हरवण्यासाठी काहीही करू असं ठोकून विरोधी पक्ष सांगत होता. जागा वाटपात तडजोडी करू पण देशहित महत्त्वाचं असं इंडिया आघाडीचे सदस्य बोलत होते. मात्र आता बंगालमध्ये mamta banerjee आणि पंजाबमध्ये आपच्या भगवंत मान यांनी इंडिया अलायन्ससोबत फारकत घेऊन आपल्या राज्यात सर्व सीटवर एकटं लढण्याचा निर्णय घेतलाय. congress पक्ष नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत छत्तीसगड आणि राजस्थान गमावून बसली. तेव्हापासून ही कुरकुर होतीच. काँग्रेसला अजूनही जनमत नाही असा उघड समज आहे. तो कितपत खरा आहे माहीत नाही, कारण पर्सेंटनुसार congress चांगलं काम करतंय, पण हे पर्सेंटेज जिंकण्यात यशस्वी होत नाहीये. याला जबाबदार भाजपची कूटनीती आहे. हे कितीही सत्य असलं की modi सरकार विरोधकांचा, पत्रकारांचा आवाज दाबतंय, अडाणी अंबानींना फायदा करून देतंय, मध्यम वर्गावर टॅक्स वाढवतंय, सरकारी यंत्रणा जसं की ईडी, सीबीआयचा दडपशाही करण्यासाठी आणि धर्माचा राजकारणासाठी वापर करून समाजात फूट पाडतंय. पण त्यांच्या अशा करण्यानं सामान्य लोकांवर काही परिणाम पडतोय का, किंवा यासाठी विचार करण्याची बौद्धिक क्षमता मुळातच सामान्य नागरिकात असते का? मुळात उत्क्रांतीच्या कोणत्याच टप्प्यावर नव्वद टक्के नागरिक हे पोटा पाण्यासाठी जगत असतात आणि त्यातच गुरफटूनही असतात. राजकारण, साहित्यकारण, धर्मकारण त्याला माहिती असलं तरी त्यांच्यासाठी ते मूलभूत नसतं. ही गोष्ट भाजप आणि मोदींना जितकी समजली आहे तितकी विरोधी पक्षांना नाही समजली. या महिन्यात rahul gandhi ंची नागपुरात मोठी सभा झाली. हजारो लोक तिथं उपस्थित होते. हा जमाव मुख्यत्वे ग्रामीण, निमशहरी आणि शेती करणारा होता. त्यांच्यासमोर rahul gandhi ंनी जे भाषण केलं त्यात मुद्दे कोणते होते तर ईडी, सीबीआय, अडाणी, लोकशाही, धर्मनिरपेक्षता इत्यादी. आता ईडी काँग्रेसच्या नेत्यावर छापे मारते, लोकशाही बचावायची आहे असं congress म्हणतंय, पण त्याच्यासाठी सामान्य माणसाचा काय संबंध? अत्यंत महत्त्वाचे हे मुद्दे असले तरी सामान्य माणूस म्हणून त्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार विचार करतो आम्ही, तेव्हा सामान्य माणसासाठी काय आणि कसं चांगलं आहे आणि काय वाईट होतंय हे सांगण्यापेक्षा किंवा पुढचा भयानक भविष्यकाळ रंगवण्यापेक्षा rahul gandhi सामान्य माणसाच्या दृष्टीनं अत्यंत जड, क्लिष्ट आणि त्यांच्याशी सरळ संबंध नसलेलं बौद्धिक भाषण नागपुरात देऊन गेले. आता modi काय आणि कसं बोलतात ते पाहूयात. आम्ही शेतकऱ्यांना, स्त्रियांना, दिव्यांगांना, विशिष्ट जाती समूहांना काय दिलं आणि दहा वर्षापूर्वी congress ते कसं देण्यात अपयशी ठरलं हे ठोकून आणि ठासून सांगतात. जिथं जिंकण्याची शक्यता नाही तिथं भावनिक साधही घालतात. भावूक होऊन मगरीचे खोटे अश्रू गाळण्यासाठीही मोदींवर बौद्धिक वर्गानं कितीही टीका केली तरी त्यांना फरक पडत नाही, कारण त्यांना माहिती आहे की सामान्य माणूस अश्रूंनी पिघळतो. म्हणून सोलापुरात modi भावूक होतात. रडल्याचा नुसता आव आणत नाहीत तर रडतात सुद्धा.
विरोधक त्याला नौटंकीबाज म्हणतात, पण त्यांना हे समजत नाही की देशाचा पंतप्रधान सामान्य माणसासारखा रडतो तेव्हा सामान्यांना तो आपला वाटतो. असो, आज जंगलातील आदिवासींवर अदानींच्या समूहाकडून अतिक्रमण सुरू आहे असं विरोधक सांगतात. हे सत्य असू शकतं, पण एका सामान्य आदिवासी स्त्रीला देशाची राष्ट्रपती करून modi प्रतीकांच्या राजकारणात खूप पुढे गेले. भलेही राष्ट्रपतीला ते मान द्यायला हवा तो भाजप त्यांना देत नाही. राम मंदिराच्या सोहळ्यात त्यांना निमंत्रण सुद्धा दिलं नाही. पण लोकांना हे लक्षात राहील का? त्यांना लक्षात राहील राम प्राण प्रतिष्ठेतील उत्सव, दिव्याची आरास आणि महाप्रसाद इत्यादी. आणि आता जेव्हा बिहारमध्ये जिंकून येण्याची संधी कमी आहे असं लक्षात आलं तेव्हा कर्पुरी ठाकूर या बिहारच्या माजी मुख्यमंत्र्यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची घोषणा केली. कारण एकच, ते एका मागास समाजातून येतात आणि तितकंच आजही बिहारमध्ये ते प्रसिद्ध आणि पूजनीय सुद्धा आहेत. आणि इतिहास असा आहे की कर्पुरी ठाकूर यांचं सरकार खुद्द भाजपनंच तेव्हा पाडलं होतं, तरी मतांच्या राजकारणासाठी त्यांना आज भाजप सन्मान देत आहे. याउलट कर्पुरी हे मागास होते, समाजवादी होते, दलितांसाठी त्यांच्या हक्कासाठी ते लढले. पण केंद्रात डाव्या पुरोगामी लोकांचं सरकार असताना त्यांना कर्पुरी का नाही आठवले? त्यांचा तेव्हा सन्मान झाला नाही म्हणून आज राजकारणात त्यांचा वापर केला गेला. तरीही त्यांना मोठेपण मिळालंच हे सामान्य जनतेच्या लक्षात राहील. खरं म्हणजे प्रतीकाचं राजकारण स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या डाव्या समाजवादी आणि काँग्रेसला समजलंच नाही. यांचे पाठीराखे यांच्याप्रमाणेच उच्चवर्णीय आणि बौद्धिक असतात, ज्यांना समाजव्यवस्थेची मोठाली संरचना समजते, पण सामान्य माणसावर प्रतीकांच्या राजकारणाचा पडणारा प्रभाव ते ओळखू शकत नाही. महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा फडणवीसांनी केलेल्या प्रतीकांची गणितं उलथवून टाकण्यात त्यांना रस नव्हता. सहकारी पदं देऊन सत्ता मिळवता येते एवढंच फक्त महाविकास आघाडीला ठाऊक होतं. सगळी यंत्रणा आज मोदींच्या हातात आहे. त्याचा चांगला वाईट उपयोग ते करतातच आहे, पण सोबत प्रतीकांचं राजकारण करून नॅरेटिव्हही ठरवतायत आणि विरोधातले फक्त प्रतिक्रिया देतात. मोदींनी आपल्या प्रतीकांच्या राजकारणातून विरोधी पक्षांना केवळ प्रतिक्रियावादी पक्ष करून ठेवलंय. कोणते पत्ते कधी फेकायचे ते ठरवतात आणि विरोधक प्रतिसाद द्यायला उतावळेच असतात. लेख लिहिणं, ट्विट करणं, बुद्धिजीवींच्या सभा घेणं एवढं केलं की त्यांना आणि त्यांच्या पाठीराख्यांना निवडणूक जिंकल्याचा आभास होत असावा. पण जमिनीतलं संघटनाचं महत्त्व काही नेत्यांच्या लक्षातच येत नाही. महात्मा गांधी यांना जमिनी संघटनेचं महत्त्व माहिती होतं, म्हणून ते आंदोलनापूर्वी दहा वर्ष सलग खेड्यापाड्यात मूलभूत स्वरूपाचं काम करायचे. शिक्षण, स्वच्छता, रामनाम या गोष्टी नीट समजल्यावर लोकांना गुलामी काय असते ते सांगायचे आणि मग आंदोलनासाठी तयार करायचे. पाच ते दहा वर्ष सातत्यानं त्यांचं कार्य कार्यकर्ते ते काम करत राहायचे. त्यांच्या या संघटन कामाच्या बळावर congress एकोणीसशे नव्वद पर्यंत तग धरून होती. आज सत्य सत्य राहिलं नाही. डिजिटल युगात प्रचार करणं सोपं झालंय. अशा वेळी इंस्टाग्रामपासून यूट्यूबपर्यंत तरुणांना त्यांच्याच भाषेत आकर्षित करण्याचं मोदींचं काम विरोधी पक्षाला तितक्याच परिणामकारक पद्धतीनं करता येईल का? कारण या खेळाचे सारे पत्ते तर मोदींच्याच हातात आहेत.